भारत देश ही एक केवळ भूभागाची संकल्पना नसून ती एक सजीव, सृजनशील आणि संघर्षशील राष्ट्रात्मा आहे. या मातीत पृथ्वीराज चौहान, छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांसारख्या पराक्रमी पुत्रांनी जन्म घेऊन भारतभूमीच्या स्वाभिमानासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांच्या पराक्रमामुळे आणि बलिदानामुळेच आज आपण मोकळ्या आकाशाखाली स्वातंत्र्याचा श्वास घेऊ शकतो. शतकानुशतके भारतावर मुघल, तुर्क, पोर्तुगीज आणि अखेरीस ब्रिटिश साम्राज्याने आक्रमण केले. त्यांच्या गुलामगिरीत भारताची संस्कृती, संपत्ती आणि आत्मसन्मान यांचा ऱ्हास झाला. पण या विदेशी आक्रांतांपासून देशाचे रक्षण करण्यासाठी असंख्य वीर सैनिकांनी, क्रांतिकाऱ्यांनी आणि सामान्य नागरिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता संघर्ष केला. अशाच बलिदानी परंपरेचा उत्कट परिपाक म्हणजे 15 ऑगस्ट 1947 भारतीय स्वातंत्र्य दिन. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना आणि श्रोत्यांना 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या भागात आपण ह्या पावन दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्याच्या या ऐतिहासिक क्षणासाठी अनेक थरांच्या चळवळी उभ्या राहिल्या. महात्मा गांधींनी सत्याग्रह आणि अहिंसा या शस्त्रांनी ब्रिटिश साम्राज्याला हादरवून टाकले. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे मंत्ररूपी घोषवाक्य जनतेच्या मनात स्फुरवले. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी फाशी स्वीकारून देशप्रेमाची अमर मशाल प्रज्वलित ठेवली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौज स्थापन करून ब्रिटिश सत्तेला थेट ललकारी दिली. या हजारो वीर स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाने 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. त्या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकावून ट्रिस्ट विथ डेस्टिनी हे ऐतिहासिक भाषण केले. त्याच क्षणी भारताने एका नव्या युगात प्रवेश केला, गुलामगिरीपासून स्वातंत्र्याकडे. आजही हा दिवस अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. शाळा, महाविद्यालये, सरकारी संस्था आणि कार्यालयांमध्ये राष्ट्रध्वज फडकवून देशभक्तीपर गीते गायली जातात. लाल किल्ल्यावर पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण करतात. या दिवशी आपण केवळ आनंद व्यक्त करत नाही, तर आपल्या वीर पुरुषांच्या स्मृतींनाही आदरांजली वाहतो. थोडक्यात, भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणजे आपल्या शूरवीरांच्या पराक्रमाची आठवण, त्यांच्या त्यागाची कबुली आणि आपल्या जबाबदाऱ्या स्मरणात ठेवण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्य हा एक सतत चालणारा प्रवास आहे, केवळ बाह्य गुलामगिरी नव्हे तर आंतरिक दुर्बलतेपासूनही मुक्त होण्याचा. चला, आपण प्रत्येक जण सजग नागरिक होऊन देशहितासाठी कार्य करूया, कारण खरं स्वातंत्र्य तेव्हाच मिळतं जेव्हा प्रत्येक भारतीय जागरूक, कर्तव्यनिष्ठ आणि देशप्रेमी होतो.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम.